होता का हे असा रिझल्ट येईल
आम्हाला वाटत सुद्धा नव्हतं की निव्वळ मायक्रोप्रोटीनवर एवढं कव्हर होईल कुजवा ही असं संजीवनी ही हा संजीवनी मायक्रोप्रोटीनवर एवढं कव्हर होईल असं वाटत सुद्धा नव्हतं.
संजीवनीवर? हा,
अहो हे जे केमिकलचे औषधं मारून दमत होतो आम्ही तीन ते चौथ्या दिवशी
तीन तीन दिवसाला फवारण्या. किती वर्षाची झाड आहे ती?
हे सहावं पीक आहे आता.
आता सहावं पीक आहे,
हा सहावं, आठ
आठ वर्ष झाली.
आठ वर्ष आठ वर्ष झाली.
वर्षे झाली.
ह्याच्या आधी काका असा माल तुम्हाला ह्या काळात असा मिळाला होता का?
नाही नाही कधीच नाही, ह्याच्या आधी अजिबात नाही असा कलर ही कधीच नाही मला.
पाच सहा बहार झाले तुमचे.
हो का महाराज, ही कलर आला का
हा सहा पाच बार झाले, सहावा.
हा,
स्पॉट आला म्हणजे लाल कलर धरायचा चालू झाला का?
हा स्पॉट यायला चालू लगेच.
डाग सुरू
बारीक स्पॉट चालूच तिथनं, कुजवा तिथनं चालूच,
कुजव्या ही बाग कुजव्याला जास्त दमवत होती, चालूच होत होता कुजवा. असा कलरच नाही प्रत्येक बाराला
प्रत्येक बार,
कायम गावळ्यात माल दिला. ही
कायम असा गवळ्यात गवळ्यातच माल दिलेला कायम.
म्हणजे पूर्ण तयार व्हायच्या आधीच माल दिला,
कधीच पूर्ण तयार झाला नाही ह्याच्यात.
आधीच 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 साडेपाच महिन्यातच माल द्यायचो, साडेपाच ते पावणे सहा महिने
काकांचं सहा वर्षात ही पहिलं वर्ष आहे की एवढा लाल पर्यंत माल पिकवत आणलाय, म्हणजे कालावधी होऊन सुद्धा डाग आला नाही,
डाग
डाग आला
नाहीतर
आला नाही.
आला
कच्च्या अवस्थेतच डाग येत होता.
आणि जमीन बी ही भरली,
मा वड्याची
हा भरलेले आहे माती, वड्यातली माती
वड्यातली माती भरलेली आहे
वाड्यातली
आणून भरलेली आहे.
ह्याला.
माती नदीच्या कडला.
हा, पाणी येतं की खालच्या कडेला नदीचं,
हा नदी कडेला आहे अजून एक. इथनं किती नदी चौदाशे फूट त्या बागात पाणी येतं
हा, पुरात
बागात पुराच पाणी येतंय.
लय आला पूर येत येत
पुराच पाणी येतं एका पट्ट्यात.
संजीवनी आपण दोन महिने झाले वापरतो याला.
दोन महिने झाले होते.
पण
संजीवनीनं साईज झाली, कुजवा नाही.
साईज झाली, कुजवा नाही अजिबात. माय
मग स्प्रे हो घेऊन महिना सव्वा महिना झाला का केमिकलचा?
कशाचा केमिकलचा घेऊन जवळजवळ हा सव्वा महिना झाला केमिकलचा स्प्रे नाही काय,
आपण आधी तुम्ही जी म्हणला का केमिकल आता बंदच करायचं, इतका पाऊस पडला झाडाची अशी कोप आहे,
हो,
तरी केमिकल घेतलं नाही अजिबात.
म्हणजे असं फांद्यावर फांद्या पडलेत, फांद्यावर फांद्या,
खाली फाटा टेकल्यात असं,
फांद्या फांद्या पडले ते.
स्प्रे जाण्याचा कुठंच चान्स नाही, तरी नुसतं हे संजीवनीवर एवढं थांबलंय.
हा, कुठली फवारणी शक्यच झाली नाही की घेतलीच नाही.
नाही नाही अजिबात घेतलीच नाही घेतलीच नाही.
घेतलीच नाही, शक्य नाही म्हणजे घेतलीच नाही.
संजीवनी मायक्रो प्रोटीनच.
संजीवनी मायक्रोप्रोटीन वापरल्यानंतर म्हणजे तुम्हाला काका आधी विश्वास होता का हे असा रिझल्ट येईल
हा मला वाटत सुद्धा नव्हतं की निव्वळ मायक्रोप्रोटीनवर एवढं कव्हर होईल कुजवा ही असं संजीवनी ही हा संजीवनी मायक्रोप्रोटीनवर एवढं कव्हर होईल असं वाटत सुद्धा नव्हतं.
संजीवनीवर? हा,
अहो हे जे केमिकलचे औषधं मारून दमत होतो आम्ही तीन ते चौथ्या दिवशी फवारणीच घ्यायचो केमिकलच्या अशा वातावरणात.
तीन तीन दिवसाला फवारण्या फवारण्या. मी जे प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही फवारणीनं झाडांचं नुकसान करताय.
नाही बरोबर आहे, झाडाचं नुकसानच होतंय केमिकलच्या फवारणी,
तुम्ही फवारणी केलं का नाही त्याच्यात क्लोरोफिल कमी होतो, त्याच्यावर
आपण
ताणच राहत नाही.
ताण येतो.
पहिली संजीवनी सोडली त्याची युरिया दिलता है ना, त्याला पान अशा आकडले का त्याची झालती
हा युरिया युरिया
हो,
लगेच हे झाली.
पानं परत सगळे आता फ्रेश झाली परत.
हा
परत फ्रेश झाली.
हा, एवढा लोड असून सुद्धा पानं परत फ्रेश झाली.
परत झाली,
नंतर सुद्धा आपण गरजेचं आहे झाडाला तेवढं.
हा, युरिया सोडायचं म्हणजे काय येड्यात काढते माणसं युरिया.
<laughs> युरिया सोडून आपण त्या पण बागा फ्रेश केले ते.
फ्रेश केले ते सगळे.